बातमी पंढरपूरची आहे. एक मोठी बातमी पंढरपूरच्या विठ्ठल भक्तांसाठी आहे, ती म्हणजे मंदिर परिसरामध्ये नारळ फोडण्यास आणि विक्री करण्याला बंदी घालण्यात आलेली आहे. सात ते नऊ एप्रिल या कालावधी दरम्यान पंढरपूरमध्ये मांस विक्री बंद असणार आहे. चैत्र नवरात्री निमित्त उपविभागीय दंडाधिकारी सचिन इथापे यांनी तसे आदेश दिले आहेत. संतोष कुलकर्णी आमचे पंढरपूरचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. तर संतोष, काय सांगशील, चैत्र नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर यात बंदी घालण्यात आलेली आहे नारळ फोडायला आणि मांस विक्रीला सुद्धा.
आठ आठ एप्रिलला चैत्री यात्रा आहे आणि यात्रेला जवळपास चार लाखाहून अधिक भाविक भक्त येत असतात आणि त्या अनुषंगाने मंदिर परिसरात नारळ विक्री आणि फोडण्याला बंदी घालण्यात आलेली आहे. कारण नारळ विक्री आणि फोडण्यामुळे तिथं घसर निर्माण होऊ शकते आणि त्यातून काही अप्रिय घटना घडू शकतात किंवा केसरही टाकले जातात, त्यातूनही अप्रिय घटना घडू शकतात.
हम्म हम्म
या अनुषंगाने उप उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी आज आदेश निगमित केलेला आहे. आता सात ते नऊच्या दरम्यान मंदिर परिसरात कुणालाही नारळ विक्री किंवा विक्री करता येणार नाही, नारळ फोडता येणार नाही. त्याबरोबर त्या सात ते नऊच्या दरम्यान पंढरपूर शहरामध्ये मांस, मच्छी, मटण विक्री करता येणार नाही किंवा प्राण्यांची कत्तल करता येणार नाही, अशा प्रकारचा आदेश प्रशासनाकडून निगमित करण्यात आलेला आहे.
धन्यवाद संतोष या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पंढरमध्ये पंढरपूरमध्ये चैत्री नवरात्री उत्सवानिमित्त मांस विक्री बंद करण्यात आली आहे.